आपले विचार सगळ्यांना पटतील असे नाही, म्हणून ते मांडायचे सोडू नका, कारण काही विचार हे दुसऱ्यांना पटले नाही तरी विचार करायला लावतात हे मात्र नक्की. असेच नवनवीन सुविचार ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शरीरापेक्षा मनाचा थकवा खूप त्रासदायक असतो. शरीर थकलं की शांत झोप लागते आणि मन थकलं की झोप उडते. संयम हा खूप कडवट असतो, पण त्याचे फळ गोड असते. आयुष्य अपघाताने जगण्याऐवजी निवडीने जगावं, म्हणजे भविष्याला हवा तसा आकार देता येतो. शांत राहून निरीक्षण करायला पण शिका. प्रत्येक गोष्टीवर रिॲक्शन देणं गरजेचं नसतं. वाईट परिस्थिती, कठीण काळ हाच माणसाचा सर्वात मोठा गुरु असतो. त्या काळात एवढं शिकायला मिळतं की त्या ज्ञानाची शिदोरी जन्मभर पुरते. जर तुम्हाला तुमची श्रीमंती मोजायची असेल तर नोटा मोजू नका. कधी चुकून डोळ्यात दोन अश्रू आले तर ते पुसायला किती जण येतात ते मोजा. पैसे उधार घेतले आहेत हे पाकिटाला कुठे माहीत असतं, तो फक्त त्याच्या अभिमानाने फुगलेला राहतो. पाठीवरच्या ओझ्यापेक्षा मनावरचं ओझं नेहमीच जड असतं. ते हलकं करायचं म्हटलं म्हणजे झेलणारा देखील तितकाच आपलासा असावा लागतो. वाईट विकाराचं गवत आपोआप माजतं, चांगल्या गोष्टी ह्या नेहमी पेराव्याच लागतात. चौकट मोडून बाहेर पडण्यासाठी आपण चौकटीत जगतो हे कळणं महत्त्वाचं असतं. म्हातारपण इतरांचा आधार शोधत असतं, तर ज्येष्ठत्व इतरांना आधार देत असतं. सुख सगळ्यांचं बोलकं असतं, पण दुःख बऱ्याच जणांचं मुकं असतं.